अविकसित भागाला मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीनं मनमाड ते इंदूर हा महत्त्वाकांक्षी आणि बहुप्रतीक्षित प्रकल्प आहे. मनमाड येथून थेट इंदूरपर्यंत रेल्वे मार्ग विकसित झाला तर या भागाच्या विकासाला चालना मिळेल. या हेतूनं नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार येथील लोकप्रतिनिधींनी या फार पूर्वी मनमाड इंदूर रेल्वे मार्गाची संकल्पना केंद्र सरकारकडे मांडली. त्यानंतर या मागणीसाठी सातत्याच्या पाठपुराव्यामुळे 1908मध्ये मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी पहिले सर्वेक्षण झाले. त्यानंतर अनेक वेळा घोषणाही झाल्या, पण प्रत्यक्षात काम सुरू झाले नव्हते. 2 वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रेल्वे मार्गाचं रीतसर भूमिपूजन झालं. तरीही या मार्गासाठी फारशी तरतूद केली गेली नव्हती. मात्र सोमवारी केंद्रीय मंत्रिमंडळानं मनमाडपासून मध्य प्रदेशातील इंदूर शहरापर्यंत 309 किलोमीटर लांबीचा नवा रेल्वे मार्ग बांधण्याच्या निर्णयाला मंजुरी दिल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली असून या प्रकल्पासाठी 18,036 कोटी रुपये खर्च होणार आहेत. हा प्रकल्प 2028-29 पर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. यामुळे मुंबईपासून इंदूरपर्यंतच्या प्रवासातील 200 किलोमीटर अंतर कमी होणार आहे. मनमाड इंदूर दरम्यान नवीन रेल्वे 30 रेल्वे स्थानके उभारण्यात येणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्र व मध्य प्रदेशामधील महत्त्वाच्या भागांतील दळणवळणाचं प्रमाण वाढणार असून या प्रकल्पाविषयी सर्वसामान्य नागरिक, प्रवासी आणि व्यापाऱ्यांना काय वाटते हे बघूया प्रतिक्रियाद्वारे.
मनमाड इंदोर पुणे मार्ग रेल्वे मार्ग हा केंद्र सरकारने मंजूर केल्यामुळं ही खरोखर अभिनंदनीय बाब आहे. कारण या इंदोरला जायचं जर म्हटलं रेल्वेने तर मोठ्या लांबच्या मार्गाने जावं लागत होते. आता हा मधला मार्ग होणार आहे, त्यामुळं केंद्र सरकारचे खरोखरच अभिनंदन केलं पाहिजे. आणि इकडं इंदोरकडे मोठे मोठे देवस्थान असल्यामुळे त्याचा निश्चितच सर्वांनाच फायदा होणार आहे. परंतु आता हा मार्ग 120 वर्षानंतर, जवळजवळ 120 वर्षानंतर मंजूर झाला, पण तो आता लवकरच त्याचे काम चालू होऊन तो मार्गी लागावा अशी सर्वसामान्य नागरिकाची.
जो मनमाड इंदोर महामार्ग मंजूर झालेला आहे तो प्रवाशांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा महामार्ग आहे. जो इंदोर भाग आणि जो महाराष्ट्राचा जो भाग आहे या दोन भागांना जोडणारा तो एक महत्त्वाचा दुवा असणार आहे. या निमित्ताने प्रवासी असतील, विद्यार्थी असतील, भाविक असतील, शेतकरी असतील, या सर्व वर्गांना त्याचा फायदा होणार आहे. विशेषतः दोन्ही भागांमध्ये जे तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी ही मोठी सुविधा या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. जो रस्ता मार्गे जो दळणवळण होतं त्यावरचा ताण देखील यामुळे कमी होणार आहे आणि जे नोकरदार वर्ग आहे किंवा विद्यार्थी आहे त्यांना देखील दोन्ही भागांमध्ये जोडणं जाण्यासाठी या निमित्ताने फायदा होणार आहे.
व्यापारी म्हणून इथं दळणवळणाचं साधन मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, रोजगार वाढणार आहे आणि मनमाड इंदोर मार्ग झाल्यामुळे जे लांब पल्ल्याच्या गाड्या आहे त्या मनमाड स्टेशनवरून जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो नाशवंत माल आहे, जसे अनार झाले, अंगूर झाले, भाजीपाला झाला, या परराज्यात जायला मोठ्या प्रमाणावर सुविधा होणार आहे. त्यामुळे railway ला पण मोठ्या प्रमाणावर नफा होणार आहे आणि इथं त्यामुळे रोजगार वाढणार आहे आणि जो शेतकऱ्यांचा नाशवंत माल आहे लवकरात लवकर पोहोचणार आहे, त्यामुळे त्यांना योग्य भाव मिळणार आहे. त्यामुळे मी हे जो इंदोर मनमाड मार्ग चालू झालेला आहे त्यामुळे केंद्र सरकारचं मी अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो व्यापाऱ्याकडून.
केंद्र सरकारने कालच मनमाड इंदोर railway मार्गाला मंजुरी दिली आहे. 18,000 कोटी रुपये याकरता मंजूर केले आहे. उत्तर महाराष्ट्राकरता आणि मनमाड शहराकरता ही फार मोठी गोष्ट आहे. 30 लाख लोक या railway शी जोडले जाणार आहेत. 1000 गावं जोडली जाणार आहेत. उज्जैन आणि शिर्डीसारखी देवस्थानंसुद्धा मनमाडच्या माध्यमातून जोडली जाणार आहेत. उज्जैन नाशिक पण जोडलं जाणार आहे. नक्कीचपणे केंद्र सरकारचा हा प्रवाशांकरता सुखद निर्णय आहे. यात दळणवळण देखील वाढणार आहे. अगदीच railway प्रवाशांची सोय होणार आहे. railway प्रवाशांना जो रस्ते मार्गाने जो प्रवास असतो तो अवघड असतो, तो railway ने सुखकर होणार आहे.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मनमाडच्या वतीने मी केंद्र सरकारचं अभिनंदन करतो, कारण गेले 30 वर्ष जो प्रश्न रेंगाळलेला होता त्या प्रश्नाला मार्गी लावण्याचं काम या नवीन मंत्री महोदयांनी केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. मनमाड शहरातून जे प्रवासी इंदोर मार्गे जाणारे किंवा इंदोरकडून जे प्रवासी नाशिक असो, शिर्डी असो, जे जे धार्मिक स्थळं इथं आजूबाजूला आहे त्या ठिकाणी येणारे, त्यांना मोठ्या प्रमाणावर अडचण होती. ही अडचण केंद्र शासनाने दूर केली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. मनमाड शहराचा दळणवळण विकास, व्यापारी या सगळ्या दृष्टिकोनातून, सर्वांगीण दृष्टिकोनातून या महामार्गाने प्रवाशांचा असो, व्यापाऱ्यांचा असो, मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. ही झाली अभिनंदनीय गोष्ट. परंतु ज्याप्रमाणे केंद्र सरकारने नवीन नवीन नियम काढले, त्यामध्ये वेटिंग तिकीट हे चालत नाही गाडीला. वेटिंग तिकीट असल्यानंतर रिझर्वेशन बोगीतून उतरून दिले जातं, परंतु त्यांनी खिडकीवरच वेटिंग तिकीट न देण्याची हे करावी आणि वेटिंग तिकीट बंद करावं. त्याचप्रमाणे जनरल तिकीट भरपूर प्रमाणात दिले जातात, परंतु बोग्या अतिशय कमी प्रमाणावर असतात. त्यामुळे गोरगरीब जनतेला त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी केंद्र सरकारने जनरलच्या बोग्या वाढवाव्या, स्लीपरच्या बोग्या वाढवाव्या. ज्याप्रमाणे एसीच्या बोग्या वाढवलेल्या आहे त्याच्यामध्ये थोडी कमतरता करून जनरलच्या बोग्या वाढवा आणि स्लीपरच्या बोग्या वाढवाव्या. आणि मनमाडपासून मुंबईपर्यंत जाताना अनेक लहान लहान स्टेशन आहे, उगाव असेल, लासलगाव असेल, लासलगावला तर काही गाड्या थांबतात, परंतु या अनेक स्टेशन जे आहे, त्या स्टेशनावर कोणीसुद्धा फिरकताना दिसत नाही. हे स्टेशन डबघाईला गेलेले आहे. तिथं बसलेले लोक जे व्यापारी होते, जे छोटे मोठे काम करायचे, त्या सगळे घरी बसलेले आहे. त्यामुळे बेरोजगारी अतिशय मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. त्यामुळे पॅसेंजर गाड्या जास्तीत जास्त प्रमाणात सोडवावा व जनतेकडे लक्ष द्यावं, ही मी माझ्या वतीने.
मनमाड इंदोर महामार्गाला जी मंजुरी दिली, याच्या अगोदरच्याही खासदारांनी प्रयत्न केले, परंतु महाविकास आघाडीच्या शोभाताई बादशाहच्या पत्राला आणि प्रयत्नाला यश आलं. त्याबद्दल मी महाविकास आघाडीच्या वतीने शोभाताई बादशाह यांचं अभिनंदन करतो. याच्या मागे ज्यांनी प्रयत्न केले त्यांचेही अभिनंदन, आभार मानतो आणि मंत्री महोदयांचे पण आभार मानतो. हा मनमाड इंदोर महामार्ग हा सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचा निश्चितपणे सर्वसामान्य या प्रवाशाला फायदा होणार आहे आणि मनमाडलासुद्धा त्याचा व्यापाराच्या दृष्टिकोनातून फायदा होईल. छोटे मोठे जे व्यापारी आहे 100% त्यांना ह्या लक्झरी आणि बसचा प्रवास, मनमाड इंदोर प्रवास परवडत नव्हता, तर हा रेल्वेचा प्रवास 100% परवडणारा आहे. आणि तसंच नाशिक पंचवटी हा जो धार्मिक भाग आहे याचा आणि MPचा कुठंतरी ज्या धार्मिक स्थळावर जे वयोवृद्ध लोक प्रवास करतात त्यांना 100% सर्वांनाच, सर्वसामान्य नागरिक, व्यापारी व वयोवृद्ध सर्वांनाच त्याचा फायदा होईल आणि याला मंजुरी मिळाली आहे, पण हे 100% काम चालू व्हावं अशी मी केंद्र सरकारला विनंती करून थांबतो. जय.
एकंदरच मनमाड इंदूर रेल्वे मार्गाला केंद्रीय कॅबिनेटने मंजुरी दिली आहे. त्यामुळे मुंबई इंदूरला जोडणारा हा सर्वात जवळचा मार्ग असून त्यामुळे मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र दोन्ही राज्याला सर्वाधिक फायदा होणार असून प्रवासी, व्यापारी व शेतकऱ्यांसह उद्योगधंदे वाढीसह तीर्थक्षेत्र पर्यटनाला फायदा होणार असून दोन्ही राज्यांची जलद कनेक्टिव्हिटी.